मंत्रीबाडीतील निळोपंतांच्या वाड्यावरचा खासगी कारभारी भेटीला आल्याची राजांना वर्दी आली. कारभारी यावा असे सहसा कधी घडत नव्हते. काय झाले असावे या शंकेनेच राजांनी पेशव्यांच्या कारभाऱ्याला पेश घेतले. तो भीत भीत म्हणाला, धन्यांनी आपली भेट मागितलीय. ते येऊ शकत नाहीत इथवर महाराज. का? काय झालं पेशव्यास? पोटशुळानं तळमळत आहेत ते, एकसारखे अंथरुणावर. कारभारी उत्तरला. काय? महाराजांच्या कानात जसा शब्दबाणच घुसला होता. राया, अंता, खंडोजी, पुरुषा, ज्योत्याजी असा माणूस मेळ घेत ते निळोपंतांची तब्येत बघायला मंत्रीबाडीकडे निघाले. महाराज येत आहे त्या वार्तेने बाडी खडबडून उठली. इथे एका हारीत सुरनीस, डबीर, न्यायाधीश, अमात्य यांचे एकालगत एक वाडे होते. प्रत्येकावर हत्यारी पहारेकरी होते. निळोपंतांना बघण्यासाठी प्रवेश करायला म्हणून राजांनी वाड्याच्या पायरीवर पाय ठेवला. मात्र राजांच्या मनी आठवणीच आठवणी उतरल्या. हा तोच वाडा होता जिथे मोरोपंतांनी आपला देह ठेवला होता. अखेरच्या क्षणी त्यांनी आपल्या चिरंजीवांच्या निळोपंतांच्या हाती पेशवाईच्या मुद्रा आणि एक भीकबाळीचा करंड ठेवला होता. मोरोपंत सावलीसारखे आबासाहेबांच्या पाठीशी असणारे कसे निघाले आम्हास कैद करायला फौजबंद होऊन पन्हाळ्याकडे. बीरवाडीला रघुनाथपंत मजालसीत बोलले तेव्हा मोरोपंत हवे होते, तेच देऊ शकले असते. हनुमंतांना पटेलसा जाब. त्यांच्या या वाड्यावर त्यांच्यावर हत्यारी पहारे बसवावे लागले आम्हास. त्यांचे पद आम्ही त्यांच्या मागे निळोपंतांना दिले. त्यांच्या तोंडी कधी खंत नाही आली आपल्या वडिलांबद्दल. कसले ऋणानुबंध हे. समोर आलेल्या निळोपंतांच्या बंधूंसमवेत गंगाधर मोरेश्वरांच्या बरोबर राजे पेशव्यांच्या वाड्यात प्रवेशले. तळमळत्या स्थितीतही निळोपंत रिवाजासाठी पलंगावरून उठू लागले. पुढे होत राजांनी त्यांना लेटते केले. शेजारी बसून तब्येतीची वाजपूस करू लागले. असह्य वेदनांनी पेशवे डोळे घट्ट मिटून घेत तळमळतच म्हणत होते, ही उदराची व्यथा नको त्या समयास आली स्वामी. पंत, तुम्ही बरे वाटे तो आराम घ्या. तुमच्या पेशवाई दफ्तराचे काम बघतील तोवर गंगाधर पंत. राजांनी पेशव्यांच्या मनावरचे दडपण सुमार केले. मंत्रीबाडीतून आलेल्या राजांना चांगोजी काटकर एका आसामीसह सामोरा झाला. ती आसामी होती कारवारची, संताजी पावला नावाची. महाराजांच्या फौजेचं पाठबळ घेत कारवारात रामदळव्यांची बंडाळी मोडून काढली आम्ही धनी, रिवाज देत संताजी म्हणाला. महाराजांच्या चर्येवर ते ऐकताना समाधानाची लकेर पसरली.